माझं सोलापूर न्यूज चॅनल.
विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस एक इसम एका मोपेड मोटारसायकलवर चोरीचा मोबाईल घेऊन मुलतानी बेकरी, होटगी रोड, सोलापूर येथे येणार आहे अशी माहिती मिळाल्याने विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व पोलीस अंमलदार असे मुलतानी बेकरी, होटगी रोड, सोलापूर येथे जाऊन आरोपीला अटक करून त्याच्या ताब्यातून किल्लेदार मंगल कार्यालय सोलापूर येथे मोकळ्या मैदानात पार्क केलेली मोटारसायकलला अडकवलेल्या पर्समधून चोरीस गेलेला विवो व्ही ट्वेंटी थ्री कंपनीचा मल्टीकलरचा मोबाईल तसेच सदर आरोपीच्या ताब्यातील काळ्या रंगाची सुझुकी कंपनीची मोपेड गाडी जप्त करून विजापूर नाका पोलीस स्टेशनकडील एक गुन्हा तसेच सांताक्रूज पोलीस स्टेशन मुंबई येथून चोरीस गेलेली काळ्या रंगाची सुझुकी कंपनीची मोपेड मोटारसायकल जप्त करून एकूण साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोन गुन्हे उघडकीस आणले आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.